आमच्या मीडियातर्फे तुम्हाला खूप खूप अभिनंदन, तुमच्या वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा साहेब. अं, काय सांगणार तुम्ही जनतेला आज तुमच्या वाढदिवसानिमित्त काय तुम्ही आज आवाहन करणार?
दोन हजार चोवीसमध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये मला या निर्वाचन क्षेत्रातील थोर बांधव, वयस्कर, बालगोपाल सगळ्यांनी मला ज्या पद्धतीचा आशीर्वाद दिलेला आहे त्या आशीर्वादाची परतफेड करण्याची वेळ आलेली आहे आणि म्हणून माझी मला ती जबाबदारी देण्यात आलेली आहे.
असं तोंड तोंड येते.
मी निश्चितपणे आजच्या या सत्काराच्या प्रसंगी नमूद करू इच्छितो की या निर्वाचन क्षेत्राची जी उदासीनता आहे गेल्या पंचवीस वर्षाची, ती पाच वर्षामध्ये दूर केल्याशिवाय राहणार नाही. त्यामध्ये शेतकरी आहे, बेरोजगार आहेत, आमच्या भगिनी आहेत, युवक बांधव आहेत, सगळ्यांच्या कल्याणाच्या योजना केंद्राच्या माध्यमातून, राज्याच्या माध्यमातून त्यांच्या पदरी पाडण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहे. हे माझं अहोभाग्य आहे की माझ्या नशिबामध्ये मी या निर्वाचन क्षेत्रामध्ये जन्म जन्माला आल्यानंतर मला या क्षेत्राची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे. त्याची परतफेड माणूस म्हणून या ठिकाणी सगळ्या क्षेत्राला न्याय देण्याची भूमिका पाच वर्षामध्ये वठून या निर्वाचन क्षेत्राला संपूर्ण विदर्भातच नाही तर महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी एक नंबरवर आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी प्रामाणिकपणे करीन आणि सगळ्यांना मनापासून शुभेच्छा.
खरा आजच्या अभिष्ट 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 चिंतनाच्या दिवशी खरा संकल्प म्हणून काय आपण बघता?
चिंतन. खरा संकल्प हाच आहे, शेतापर्यंत जाणारे पांदन रस्ते आहेत, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी बारा तासाची वीज मिळाली पाहिजे. आता सोलर फीडरचे आता माझ्या निर्वाचन क्षेत्रामध्ये माननीय फडणवीस साहेबांनी सत्याहत्तर फीडरची त्या ठिकाणी काम काढलेलं आहे आणि हे सत्याहत्तर फीडरचं काम पूर्ण झाल्यानंतर संपूर्ण शेतकऱ्यांना दोन हजार सव्वीसच्या शेवटच्या आठवड्यामध्ये नंतर त्या ठिकाणी बारा तास पूर्ण वेळ त्या ठिकाणी वीज मिळणार आहे आणि गावामध्येही विजेचा तुटवडा त्या ठिकाणी राहणार नाही आहे. अशा पद्धतीचा प्रकल्प माझ्या इथे दिलेला आहे. त्याकरता जे कामं सुरू आहेत त्याकरता हे, हे जे फीडर होत आहे गावरा गावठाण फीडर, ते फीडर शेतकऱ्यांचे आहे आणि म्हणून शेतकरी बांधवांनी, कार्यकर्त्यांनी पुन्हा काम करत असलेल्या एजन्सीला सहकार्य करावं आणि हे काम लवकरात लवकर झाल्यावर निश्चितपणे शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा माझ्या निर्वाचन क्षेत्राला मिळणार आहे. त्याकरता माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आणि या जिल्ह्याच्या पालकमंत्री महोदयांचा मनापासून अभिनंदन करतो.